मराठा आंदोलन अर्थातच एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांचं सगळी सगळ्यांच्या मागण्या मी ऐकून घेतलेल्या आहेत समजून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या वेदना आहेत त्याचा मार्ग काढणं हे आमची जबाबदारी ते खरं तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठा आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही एक खासदार म्हणून धरंग पाटलांच्या बाजूने बोलले नाही असा देखील त्यांचा आरोप होता त्याला कसं उत्तर असणार उत्तर असं नाही त्यांनी म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आमच्या अनेक लोकांनी संसदेत अविषयही मांडलेला आहे त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कुणाशीही चर्चेला बसायची प्रश्न समजून घ्यायची आणि नुसतं ऐकून समजून नाही त्याच्यातून मार्ग काढायची तयारी ही भूमिका आमच्या संघटनेची पक्षाची आणि नेत्यांची नेमकी आपण आजच भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे आज तुम्ही घेऊन भूमिका स्पष्ट करावी कधीच आश्वासन देत नाही <laughs> तो अधिकार असायला लागतो एक तर आम्ही सत्तेत नाही आम्ही विरोधी पक्षात आहोत त्याच्यामुळे विरोधी पक्षात असताना आश्वासन देणं हे फसवणूक मधले किती जागेवर आपला दावा आहे एक महाविकास आघाडीच्या दोनशे अठ्यावर महाविकास आघाडी चेहरा डिक्लेअर करते किंवा तसा दावा करतोय राष्ट्रवादीकडे कोण चेहरा आहे मुख्यमंत्र्यांचा आम्ही मुख्यमंत्री हा विषय आमच्या पुढे आता नाही आता महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार अशी खूप मोठी आव्हानं राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत आम्ही पूर्ण ताकदीने एक सशक्त असं सरकार जे महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या गरीब महिला या सगळ्यांनाच न्याय देणारं इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आणणारं आणि आलेली इन्व्हेस्टमेंट ठेवणार या सगळ्या गोष्टींमध्ये जातीने लक्ष घालणारं सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी एक पारदर्शक कारभार करणारं सरकार आम्ही देणार आहोत आणि त्याच्यामुळे या सगळे जे प्रश्न मूलभूत प्रश्न लोकांचे आहेत त्याच्यात जा जातीने लक्ष घालून अतिशय संवेदनशीलपणे त्याच्यातून मार्ग कसा निघेल हेच ध्येय आमच्या सरकारचा असं सांगितलं की तुमच्या विरोधात नेत्रांना उमेदवार देऊन चूक झाली त्यांनी एक हात पुढे केलं तुमचं काय म्हणणं आणि त्याच्या बाबतीत त्या बाबतीतच रोहित पवारांचं आज सकाळचं ट्विट आहे की दादांनी जरी असा निर्णय घेतला असला त्यांनी चूक जरी केली असली तरी गुजराती नेत्याच्या सांगण्यावरून केलं आणि त्यांच्या मतदारसंघात सुद्धा रोहित दादांच्या त्यांच्या उमेदवार देण्याचा प्रयत्न करावा लागतो किंवा त्यांच्या दबाव येतो ट्वीट असं ट्विट केलं मी तुम्हाला खर सांगू आता महागाई बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार आज मी धाराशील आहे सकाळपासून मला इतके शेतकरी येऊन भेटले इन्शुरन्स कंपनी पीक विम्याचा केवढं मोठं आव्हान आज शेतकऱ्यांसमोर आहे शेतकऱ्यांनी स्वतः जे इन्शुरन्स घेतलेला आहे त्यांच्या हक्काचा पैसा हा त्यांना मिळत नाही आहे वकिलांच्या नोटरीचे विषय असंख्य विषय आज आपल्या सगळ्यांच्या समोर परत द्यायचंय का संजय राऊतांची पत्रकार परिषद पवारांनी खंत मांडलेली आहे त्यावरती आता सुप्रिया सुळे नक्की काय भूमिका घेतात कारण सुप्रिया सुळेच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र उभा राहिलेला होता त्यामुळे आता त्यांची भूमिका काय येते ते महत्वाचं आहे आपली काय भूमिका किती जागा महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीचा अविभाज्य आम्ही शब्दाला पुढे आहोत ते फक्त भाषेतून नाही कृतीतून आम्ही करून दाखवतो जेव्हा अठ्ठ्याऐंशी लढलो तेव्हा अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्ही स्वतः म्हणून आम्ही ताकदीने काम केलं तसंच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेमध्ये महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने जागा वाटपाचा काही फॉर्म्युला ठरला ठरला काय जो ठरेल तेव्हा तुम्हाला पारदर्शकपणे आम्ही सांगतो जरंगे पाटील यांनी दोनशे जागा

हे सरकार सहन करत आहे ते मोडून काढायचं काही शेवटचा प्रश्न तुळजाभावनी चरणी आपण आज जात आहे नेमकं देवीला काय साकडं घातलं जाणार आहे आज शिवस्वराज्य राणी महाराष्ट्र मध्ये येते महाराष्ट्रातला चांगला पाऊस पडू दे अडचणीत निते आलेल्या नितेश राणे असं म्हणतात की उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राला लागलेली किड आहे येत्या ऑक्टोबर मध्ये ते आम्ही उकरून फेकणार आहे आणि त्यांना महाराष्ट्र देशाचं कंत्राट दिलं गेलेलं नितेश राणे अशी अतिशय खालच्या भाषा आहे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांना विचारला